नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत आहोत कोंबडी वडे. तर कोंबडी ब वडे बनवण्यासाठी मी हे मार्केटमधून अर्धा किलो पीठ आणलेलं आहे सुट्टं. तर चला तर कोंबडी वडे कसे बनवायचे आपण बघूया. त्याच्या आधी कोंबडी वडे कसे बनवायचे, कुठल्या कुठल्या पिठापासून कोंबडी वडे बन बनवतात हे मी तुम्हाला अगोदर पण दाखवलं आहे. जर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता माझ्याकडे वेळ नाही आणि आता मी अर्धा किलो हे रेडीमेड पीठ आणलेलं. आज आहे रविवार आणि मस्त झणझणीत चिकन बनवले, तर त्याच्यासाठी आता मला कोंबडी वडे खायचे आहेत म्हणून हे मी रेडीमेड पीठ आणले. तर चला तर आपण कोंबडी वडे हे रेडीमेड पिठाचे कसे बनवायचे झटपट बघूया. आता याच्यात मी टाकले पाणी आणि असं थोडं थोडं पाणी टाकून घटसर असं पीठ मळून घ्यायचं. या पिठामध्ये सगळंच असतं, हळद वगैरे सगळे टाकलं, काही टाकायची गरज नाही, फक्त आपण मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुमच्याशी बोलता बोलता मी पीठ मीठच घालायचं विसरून गेले. आता हे मी मीठ घातले अर्धा चमचा चमचा असं होतं.
तेल गरम करायला ठेवले. आता आपण या पिठाचे सगळे असे गोळे करून घेऊया. आपलं तेल गरम होते तोपर्यंत. तेल गरम झाले का कसं चेक करायचं, तर याच्यातलं थोडंसं असं मी पीठ घेतले आणि या तेलामध्ये टाकले. जर पीठ वरती आलं की आपलं तेल गरम झालं असं समजायचं. आपलं तेल अजून चांगलं गरम झालेलं नाहीये. आता आपण आपलं तेल तापलंय, आपण वडे थापून घेऊया. तर अशा प्रकारे असे वडे फटाफट फटाफट थापायचे, जास्त जाडं नाही करायचे किंवा जास्त पातळ पण नाही. ठीक आहे. अशा प्रकारे आपण सगळे वडे करून घेणार आहे. बघू शकता त्याला हलवायची गरज नाही, ते फटाफट फुगून येत आहेत वरती. हे बघा किती छान आणि मस्त फुगतात आपले वडे, फटाफट असे फुगले जात आहेत. आणि अशाच प्रकारे आपण हे सगळे वडे तळून घेऊया. ठीक आहे. बघा किती सुरेख आपले वडे मस्त तळले गेलेत आणि त्याला कलरचा बघा किती छान आलाय. हे बघा आपले कोंबडी वडे बनून तयार आहेत आणि रेडीमेड पिठाचे कोंबडी वडे आहेत. जर कुणाला जर कोंबडी वड्याचं पीठ बनवता येत नसेल तर काही टेन्शन घ्यायचं नाही. मस्त अर्धा किलो बाजारातून पीठ घेऊन यायचं आणि असे माझ्यासारखे कोंबडी वडे फटाफट दहा मिनिटात बनवायचे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी, साधी आणि सोपी? या खायला कधी खाईल.